नमस्कार, मी भगीरथ भैया राजेंद्र लोमटे, रुईभर या गावातून मी भूमिपुत्र आहे. मी जिल्हा परिषदचा फॉर्म भरला, पक्षाच्या वतीनं फॉर्म भरला व काही उमेदवार बाहेरचे आले, त्याच्यामुळे लोकांची नाराजी एवढी वाढली की लोकांनी सर्व गावातून, आमच्या रुईभर नगरीतूनच नाही तर बऱ्याच आपल्या पंचकृषीतून, बेंबळी भागातून लोकांचं म्हणणं आलं की आपला माणूस हक्काचा माणूस, आपल्या मातीतला माणूस, आपल्या अडचणीची जाणीव असणारा माणूस आपल्याला पाहिजे, तर आपण सर्वांनी मिळून लढा देऊ. या सर्वांनी, या भागातील लोकांनी मला उभा केलं व उभाच नुसतं केलं नाही तर माझ्या पाठीमागं 100% स्वखर्चानं वेळ देऊन बऱ्याच ह्याच्यातून ज्या ज्या गावी मी गेलो त्या ठिकाणून एवढा मला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला की आमची जेवढी अपेक्षा होती त्या अपेक्षेपेक्षाही पुढं या लोकांचा भरभरून आशीर्वाद रूपी मला कौल मिळत आहे. त्याच्यामुळं मी हा लढा जो दिलेला आहे आपल्या भागातील लोकांना न्याय मिळावा याच्यासाठी हा लढा होता व खरंच एक मला सर्व लोकांचा आभार मानावे असं वाटतं की कारण हा लढा माझा एकट्याचा नाही, हा लढा आपल्या सर्व बेंबळी जिल्हा परिषदमधील सर्व लोकांचा आहे व जो काही कौल मिळेल हा सर्व कौल मी या जनतेच्या, आपल्या बेंबळीच्या जनतेच्या याच्यात अर्पण करतो व खरंच एक मला संधी दिली आपल्यापर्यंत येण्याची, अडचणी जाणून घेण्याची, हे याच्याबद्दल मी सर्वांचा खूप खूप आभारी आहे. व या भागात मी ग्रामपंचायतच्या माध्यमातून 20 वर्ष काम केलेलं आहे. त्याच्यात मी ग्रामपंचायत सदस्य म्हणून पहिल्यांदा 5 वर्ष केलेलं आहे, उपसरपंच म्हणून 5 वर्ष, नंतर सरपंच पदाचा पदभार माझ्याकडं काही दिवस होता व यावेळेस माझ्या घरच्यांच्या माध्यमातून जनतेतून सरपंच पद हे आम्हाला त्याच्यातून सेवा करण्याची संधी मिळाली. त्याच्यामुळं ज्या काही आपल्याला योजना आणता येतील, शासकीय योजना असतील, आपल्या भागातला विकास कसा करता येईल याच्या प्रश्नाची बरीच जाणीव झालेली आहे. त्याच्यामुळं आम्ही आपल्या लोकांना न्याय मिळावा, आपल्या लोकांची कामं व्हावीत यासाठी आम्ही आत उतरून आपल्या लोकांना न्याय मिळावा, आपले कामं व्हावेत ह्या उद्देशानं यात आम्ही लढ्यात उडी घेतली व 100% आम्हाला आज अभिमान वाटतो की या लढ्यात उतरल्यामुळं आम्हाला खरंच खूप एक अभिमानाची गोष्ट झाली की आपल्या मातीतली लोक, आपल्या भागातली लोक हे आमच्याबरोबर 100% आहेत, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.